नमस्कार, आज मी तुम्हाला रामायणातील छोटीशी गोष्ट सांगणार आहे. ती म्हणजे राम आणि हनुमानाची पहिली भेट. राम जेव्हा सीतेच्या शोधात वनवास करत होते, तेव्हा त्यांची भेट एका विलक्षण वानराशी झाली, ते म्हणजे हनुमान. पण हनुमानाने रामाला ओळखलं नाही. त्याने विचारलं, तुम्ही कोण आणि इथे काय करताय? राम म्हणाले, मी एक साधा माणूस आहे, मी माझ्या पत्नीच्या शोधात आहे. मग हनुमानाने युक्ती केली. त्यांनी आपलं रूप खूप वाढवलं, मोठं केलं, पण राम मात्र शांत उभे होते. हनुमान आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, तुम्ही घाबरले नाहीत? राम हसले आणि म्हणाले, मित्रा, तुझं रूप वाढलं पण मन तेवढंच राहिलं, मग मी का घाबरायला हवं? हे ऐकून हनुमानाला कळलं की हा साधा माणूस नाही, हे तर स्वतः राम आहेत. त्याने लगेच रामाचे चरण धरले. या छोट्याशा प्रसंगातून आपल्याला कळलं की खरी महानता आपल्या बाह्य रूपात नसते, तर आतल्या रूपात असते. राम आणि हनुमानाच्या या पहिल्या भेटीतूनच त्यांच्या अतूट मैत्रीची सुरुवात झाली. धन्यवाद.